तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण बेरीज करण्यासंबंधीची एक भन्नाट आयडिया आपण समजावून घेणार आहोत, ज्यामुळे तुमची इथून पुढे बेरीज करताना कधीही चूक होणार नाही. वेळ वाया घालवणार नाही. Let get started. बघा मित्रांनो, बेरीज ही दोन प्रकारची असते. एक असते मित्रांनो हातच्याची बेरीज आणि दुसरी बेरीज असते ती म्हणजे बिगर हातच्याची बेरीज. उदाहरणार्थ पंधरा अधिक चौतीस, तर इथं बघा पाच आणि चार नऊ होतात आणि तीन आणि एक चार होतात. तर ही बिगर हातच्याची बेरीज आहे मित्रांनो. ही बेरीज करणं अत्यंत सोपं असतं मित्रांनो, कारण याच्यात हातचा धरायचा नसतो, हातचा येतच नाही, ज्यामुळे तो विसरण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. परंतु ज्यावेळेस हातच्याची बेरीज असते त्यावेळेस मात्र काय अडचण होते ते पहिल्यांदा बघून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो, सदुसष्ट अधिक पंच्याण्णव ही एक बेरीज घेतली आणि ही बेरीज करताना अडचण काय होते ते बघूया. बघा, सात आणि पाच किती होतात? बारा होतात. आपण दोन खाली लिहितो आणि एक हातच्याचा वरती देतो. आता या ठिकाणी बघा नऊ आणि सहा पंधरा होतात. बरी हे पंधरा असे सरळ लिहून टाकतात. हा हातचा त्यांच्याकडून विसरला जातो आणि त्यांची बेरीज चुकून जाते. मित्रांनो, माझ्या निरीक्षणामध्ये देखील जी जी ही मुलं बेरीज करताना चुकतात, एकतर बेरीज करताना चुकायला नकोच, कारण बेरीज करणं ही अत्यंत सोपी क्रिया आहे, परंतु जी जी ही मुलं बेरीज करताना चुकतात ते फक्त ह्याच ठिकाणी चुकतात, ते म्हणजे त्यांचा हातचा लक्षात ठेवायचं ते विसरून जातात, हातचा मिळवत नाही. इथं जसं नऊ आणि सहा पंधरा आहे, तर ह्या पंधरामध्ये हा वरचा जो हातचा आला तो मिळवायचा त्यांच्याकडून विसरून जातो. तर मित्रांनो, ही अडचण दूर करण्यासाठी एक भन्नाट आयडिया आपण आज समजावून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची बेरीज कोणताही हातचा न देता करू शकता. त्यामुळे हातचा मनात धरायची किंवा हातचा विसरण्याची तुमची अडचण कायमची दूर होऊन जाईल. परंतु मित्रांनो, ही आयडिया समजावून घेण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. समजावून घेऊया कोणतीही बेरीज सोप्यात सोप्या पद्धतीने कशी करायची, ज्यामुळे आपल्याला बेरीज करताना अडचण तर येणार नाहीच, पण गणितामध्ये एक वेगळी मज्जा सुद्धा आजची बेरीज करताना तुम्हाला येईल. त्यासाठी काही उदाहरणं घेतो आणि समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, ही दोन उदाहरणं मी तुमच्यासाठी घेतली. ह्या उदाहरणामध्ये आपल्याला समजावून काय घ्यायचं आहे ते म्हणजे हातचा विसरतो आपण म्हणून बेरीज करताना चुकून जाते, तर ती चुकू नये म्हणून काय करायचं, तर या ठिकाणी आपण नेहमीप्रमाणे बेरीज कशी करतो, तर आठ पाच तेरा करतो म्हणजे तीन इथं येईल आणि एक हातचा आपण पुढच्या घरात देतो म्हणजे दशकाच्या घरात. त्यानंतर आपण काय करतो, सात आणि तो हातच्याचा एक असे आठ खाली लिहितो, परंतु हातचा जर विसरला तर मग मात्र फक्त सात लिहिला जातो, हातचा आपण विसरून जातो. तो हातचा विसरल्यामुळं कित्येक मुलं बेरीज करताना चुकून जातात. तर ती चूक होऊ नये म्हणून एक भन्नाट आयडिया माझ्याकडे आहे, त्यानुसार ही बेरीज जर केली तर मग मात्र तुम्हाला हातचा ध्यानात ठेवायची गरज पडत नाही, तुमची बेरीज चुकत नाही.
तर ती कशी समजावून घेऊया. बघा आठ पाच तेरा होतात ना, तेरा कसे लिहायचे आपण जसे लिहितो तसेच. इथं काळजी फक्त एकच घ्यायची की तेरा लिहिताना तीन हा त्याच्या त्याच्या घरात लिहायचा, म्हणजे एककाच्या घरात तीन येईल, दशकाच्या घरात एक येईल, बरोबर. इथं तो लक्षात घ्या मित्रांनो, हा जो एक आहे हाच एक आपण ह्याच ओळीत लिहितो, ह्याच दशकाच्या घरात लिहितो, फक्त तो वरती देतो आणि जो आपल्याकडून बेरीज करताना विसरून जातो, चुकून जातो. तर या ठिकाणी मी ते तेरा जसे आहे तसेच लिहिले, जसे आपण तेरा लिहितो तसेच लिहायचे, फक्त त्यांची घरं आपल्याला माहीत आहे त्याप्रमाणेच. तीन हा एकक आहे म्हणून एककाच्या घरात, एक हा दशक आहे म्हणून दशकाच्या घरात इकडे टाकला, त्याचं काम संपलं. आता आपण दशकाची बेरीज करू. बघा सात आणि शून्य किती होतात, फक्त सात, ते त्याच्या घरातच लिहून टाका. सात हा दशकाच्या घरात आहे, दशकाच्या घरातच लिहिला. बघा आता पुढे सात आणि दोन नऊ होतात, ते त्याच्याच घरात लिहून टाका. आणि आता बेरीज करा. आता बेरीज करताना तुम्हाला हातचा लक्षात ठेवायची गरज नाही. बघा तीन जसा तसा येईल, सात आणि एक आठ होतील आणि हा नऊ जसा तसा. हे झालं तुमचं उत्तर. हातचा धरलाच नाही मित्रांनो, त्यामुळे हातचा विसरण्याची आवश्यकताच नाही, अडचणच नाही राहणार हातचा विसरण्याची. तुमच्या लक्षात आलं नसेल तर पुढे एक उदाहरण आहे बघा, ते उदाहरण घेऊया. आठ सात पंधरा होतात ना, पाच त्याच्या ओळीत लिहा, एक पुढच्या घरात देऊन टाका. तुम्हाला माहिती आहे हा एकच आपण काय करत असतो, ह्याच ओळीत लिहितो, फक्त इथं वरती लिहितो आणि तोच नेमका वरती लिहिल्यामुळे विसरून जातो. आता पुढे आठ आणि चार बारा होतात, दोन त्याच्या ओळीतच लिहा, एक पुढे लिहा. यानंतर मित्रांनो नऊ पाच चौदा होतील, तर त्यातला चार जो आहे इथं येईल आणि एक जो आहे त्याच्या पुढच्या घरात जाईल. आलं लक्षात? आणि सात आणि एक किती होतील, आठ, तर आठ जो आहे तो त्याच्या त्याच्या घरातच राहील. अशा पद्धतीने तुम्ही ही जर बेरीज केली मित्रांनो तर हातचा देण्याचा विषयच राहत नाही. फक्त इथं महत्त्वाचं काय लक्षात घ्यावं लागेल की आपण जे अंक लिहिले ते त्या, त्या, त्याच्या त्याच्या ओळीत असले पाहिजे. ह्या ओळी कशा आहेत ते समजावून देतो परत एकदा. बघा हे एकदा लक्षात आलं की मग मात्र काही अडचण येत नाही. तर ह्या ओळी अशा आहे बघा, पाच जो आहे तो त्याच्या ओळीत येईल, दोन आणि एक तीन होतील, चार आणि एक पाच होतील आणि आठ आणि एक नऊ होतील. अशा पद्धतीने नऊ हजार पाचशे पस्तीस हे झालं याचं उत्तर. तर मित्रांनो ह्या पद्धतीमध्ये हातचा विसरण्याची भीती राहत नाही. तर चला मित्रांनो बेरजेचं हे अजून एक वेगळं उदाहरण घेतलं, ही बेरीज सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीने करू शकता. यामध्ये बघा नऊ सात सोळा होतील, सतरा अठरा, अठरा तुम्ही जसे आहे तसेच मांडून टाका, एक जो येईल तो पुढच्या दशकाच्या घरात येईल. सात आणि चार अकरा आणि एक बारा होतात, पुन्हा तीच पद्धत अशा पद्धतीने. आठ आणि पाच तेरा होतात, तेरा आणि चार सतरा होतात, तर सतरा मित्रांनो तुम्ही लिहिणार सात आणि एक अशा पद्धतीने. याची बेरीज करूया मित्रांनो. बघा इथं आठ, दोन आणि एक तीन होतील, सात आणि एक आठ होतील आणि एकाशी एक. तर अशा पद्धतीने मित्रांनो हातचा विसरण्याची जी चूक घडते ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून मी बेरीज करण्याची एक वेगळ्या पद्धतीची भन्नाट आयडिया तुम्हाला समजावून दिली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.